नमस्कार मित्रांनो, एकवीस मे रोजी सूर्याच्या वृषभ राशीत प्रवेशामुळे शनी सूर्यावर आपली वाईट नजर टाकेल, ज्याचा परिणाम अनेक राशींसाठी आपत्ती ठरू शकतो. सूर्य आणि शनी एकत्रितपणे काही राशींना जोरदार धक्का देण्याची शक्यता आहे. अशा परिस्थितीत एक चूक देखील महागात पडू शकते, म्हणून तीस दिवस काळजी घ्या. शनीची सूर्यावर असलेली वाईट नजर पाच राशीच्या लोकांसाठी त्रासदायक ठरू शकते. शनीच्या प्रभावापासून वाचण्यासाठी या लोकांना एकवीस मे पासून पुढील तीस दिवस सावधगिरी बाळगावी लागेल. चला तर मग जाणून घेऊया कोणत्या आहेत त्या पाच राशी. सर्वात पहिली रास आहे वृषभ रास. सूर्य आणि शनी दोघेही तीव्र स्वभावाचे आहेत, म्हणून सर्वप्रथम आपण वृषभ राशीच्या लोकांबद्दल बोलूया, कारण सूर्य या राशीत प्रवेश करणार आहे. या संयोगाच्या प्रभावामुळे या राशीच्या लोकांचे व्यक्तिमत्व धारदार होऊ शकते. जास्त रागामुळे कुटुंब आणि नातेसंबंधांमध्ये तीक्ष्णता येऊ शकते. तुमचा राग नियंत्रणात ठेवा. त्यानंतर आहे तूळ रास. तूळ राशीच्या लोकांना सूर्य आणि शनीच्या प्रभावामुळे त्यांच्या स्वभावात कठोरता जाणवेल. दुःख आणि निराशा देखील असेल, परंतु संयम ठेवा, कारण असे केल्याने समाजात तुमचे स्थान बिघडू शकते. त्यानंतर आहे मिथुन रास. मिथुन राशीच्या लोकांवर सूर्य आणि शनी कठोर असतील, त्यामुळे काम जास्त असेल आणि परिणाम चांगले नसतील. लोकांवर अवलंबून राहण्याऐवजी स्वतः काम करत राहा. तुमच्या कामात निष्काळजी राहू नका. त्यानंतर आहे मकर रास. मकर राशीच्या लोकांना यावेळी अधिक काळजी घ्यावी लागेल, कारण शनी तुम्हाला गोंधळात टाकेल, चितावेल, तुमचा राग वाढवेल, परंतु तुम्हाला संयम ठेवावा लागेल. जर तुम्ही कोणताही आर्थिक निर्णय घेतला तर तुमचे फक्त नुकसानच होईल. त्यानंतर आहे वृश्चिक रास. वृश्चिक राशीच्या लोकांच्या नात्यात कटुता येऊ शकते. प्रियजनांपासून वेगळे होणे शक्य आहे, परंतु रागावू नका, जास्त वाद घालू नका आणि या दिवसात चुकूनही कोणताही आर्थिक निर्णय घेऊ नका, अन्यथा तुम्हाला त्याचे परिणाम भोगावे लागतील. तर मित्रांनो, तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करायला विसरू नका.